नमस्कार, Mandal News मध्ये आपले स्वागत आहे. बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या हनुमानगढी ते भानखेड शेत शिवारात दिनांक अकरा तारखेला अज्ञात व्यक्तीचे शव आढळले होते. त्याचा बडनेरा पोलिसांनी शोध लावला असून यातील दोन आरोपींना केवळ आठ तासांच्या आत जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. मृतकाचे नाव प्रमोद बकाराम भलावी, राहणार अंजनगाव बारी असे नाव आहे. आरोपी त्यांची पत्नी छाया प्रमोद भलावी, राहणार अंजनगाव बारी, तिचा मित्र विश्वंभर मांजरे, राहणार बुलढाणा यांना दोघांनाही अटक केली आहे. या दोघांनी संगनमत करून प्रमोद भलावी याची जीवनलीला संपवली. आरोपी छाया व विश्वंभर यांच्यात अनैतिक संबंध असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. मृतक पत्नी छायाला त्रास देत असल्यामुळे तिने तिचा मित्र विश्वंभरच्या मदतीने भानखेड ते हनुमानगढी परिसरात मृतक प्रमोद याला बोलावून त्याला ठार केले. या घटनेतील आरोपी विश्वंभर मांजरे याला गुन्हे शाखेच्या पथकाने बुलढाणा येथून अटक केली, तर छाया प्रमोद भलावी हिला बडनेरा पोलिसांनी अंजनगाव बारी येथून अटक केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. आमच्या Mandal News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.